Ganpati Bappa Morya. फुला फुलांनी बाप्पा हा घडला, रामाच्या रूपात अवतरला, विघ्नहर्ता हा झाला आपला इच्छापूर्तीचा राजा. मित्रांनो, कोपरखैरण्याच्या इच्छापूर्ती या गणेश मंडळानं पर्यावरण रक्षणाला खारीचा वाटा म्हणून संरक्षणाधीश साकारला. अयोध्येच्या राम मंदिरात वाहिलेल्या फुलांच्या निर्मल्यापासून तर प्रसिद्ध मूर्तिकार राजन झाड यांनी बाप्पाची ही सुबक मूर्ती साकारली आहे. इतकंच नाही तर या मंडळाने यंदा 1000 झाडं लावण्याचा संकल्प देखील मातीच्या मोदकातून साकार केलाय. तुम्हाला ऐकून विशेष वाटेल, या मंडळाने यंदा पुनश्च गणपती अशी देखील संकल्पना साकार केली आहे. म्हणजेच काय, तर हा बाप्पा यंदा ड्रमामध्ये विसर्जन केला जाईल आणि त्याच मातीपासून पुढच्या वर्षी पुन्हा एकदा बाप्पा साकारला जाईल. अशाच पर्यावरणपूरक गणेशोत्सवाला प्रोत्साहन देण्यासाठी या गणेश मंडळानं उचललेलं एक पाऊल आपल्या सर्व तरुणांसाठी एक आदर्श.